नमस्कार, Mejwani Jevnachi ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला थंडी स्पेशल केसांची निगा कशी राखायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी ना इथं मी जास्वंदाची पानं घेतलेली आहेत, फुलं घेतली आहेत आणि इथं अपराजिता म्हणजे गोकर्णीची फुलंसुद्धा घेतलेली आहेत. तर दहा बारा फुलं घेतली आहेत गोकर्णीची आणि पंधरा ते वीस जास्वंदाची पानं घेतलेली आहेत. आणि हे सगळं आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. खरं सांगते, थंडीमध्ये ना केसांमधला जी नमी असती पूर्ण कडक होऊन जातात किंवा अगदी रुक्ष होऊन जातात केस. तर अशा वेळेस आहे ना आठवड्यातनं दोन ते तीन वेळा जर तुम्ही हे मिश्रण केसांना जर लावलं ना तर केस अगदी शायनी होतात. खरं सांगते, मी आठवड्यातनं दोन वेळा तरी हे लावते केसांना. त्याच्यामुळे ना केसांची वाढ छान होते, केसांच्या मुळापर्यंत हे मिश्रण पूर्ण मुरलं जातं. आणि किती वेळ ठेवायचं ते सुद्धा मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. इथं मी कोरफड घेतलेली आणि ही ताजीच कोरफड घेतलेली. ह्या कोरफडीचे ना आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत. तर इथं दोन कोरफड घेतली आहे मी आणि ह्या दोन्ही कोरफडी आहेत ना म्हणजे अगदी एक हातभर अशा कोरफडी घेतलेल्या आहेत, प्रमाण सांगायचं झालं तर. आणि या कोरफडीचे ना छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत. यामध्ये जे पुढचे जिन्नस घातलेत ना ते अगदी महत्त्वाचे आहेत, तर त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्याच्यामुळे ना तुम्हाला सुद्धा अगदी पटकन समजेल. तर इथं ना मी घेतली आहे बघा आवळ्याची पावडर. आवळ्याची पावडरनी आहे ना केसांमधली जी नमी असती केस वाढीसाठी किंवा केस गळणीसाठी अगदी प्रभावशाली आवळ्याची पावडर आहे. इथं मी ग्लिसरीन घेतलेले एक चमचा आणि ग्लिसरीन सुद्धा आहे ना केसांसाठी खूप फायदेशीर आहे. आणि यामध्येच आपण घालायचे एरंडीचं तेल. तर हे एरंडीचं तेल तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. एरंडीचं तेल नसेल तर तुम्ही इथं आहे ना व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल असती ती कॅप्सूल तुम्ही दोन घालू शकता जर एरंडीचं तेल मिळालं नाही तर. पण एरंडीचं तेल खूप फायदेशीर आहे. यामध्ये एक चमचा पॅराशूट ऑइल घालायचे म्हणजे खोबरेल तेल घालायचे. खोबरेल तेलाने ना केसांमध्ये जे स्कॅल्प असतात ना त्यांच्या मुळापर्यंत छान हे मिश्रण पोचलं जातं, त्याच्यामुळं खोबरेल तेल पॅराशूट तेल अवश्य घाला. हे सगळं मिश्रण आहे ना एका बाउलमध्ये काढून घेते. आता मी हे डायरेक्ट केसांवर कसं अप्लाय करणार आहे ते सुद्धा दाखवते. तर इथं ही मी केस अगोदरच आहे ना शॅम्पू करून घेतला होता. हे लावल्यानंतर आहे ना आपल्याला शॅम्पू करायचं नाहीये, कारण यातले जे महत्त्वाचे घटक आहेत ना ते शॅम्पू केल्यानंतर धुवून निघून जाऊ शकतात. आणि मी आहे ना खरंच सांगते, सहा महिन्यातून एकदा तरी आहे ना केस कटिंग करत असते. केस कटिंग केल्यामुळं काय होतं, केसांना फुटवा वाढतो आणि केसांमध्ये जे एका केसाला दोन केस फुटलेली असतात ना स्त्रियांच्या तरी, तर त्याच्यामुळे ना केसाची वाढ ही वाढ कमी होते. तर त्यासाठी आहे ना सहा महिन्यातून एकदा तरी आहे ना केस कटिंग करत जा. आता हे सगळे ना मी केसांना एक सारखं असं अप्लाय करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की या मिश्रणाने तुम्हाला जर फायदा पोचला तर आहे ना मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अगदी मुळापर्यंत हे आपल्याला छान असं लावून घ्यायचंय. तर बघा पूर्ण केसांना हा मी जो मिश्रण बनवलं होतं ते केसांना पूर्ण असं लावून घेतलेले. आणि आहे ना या केसांचा चांगला असा आंबोडा घालून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळे आहे ना जे मिश्रण आपण घातलेले ते अगदी परफेक्ट यामध्ये असं मुरलं जातं. आता हे बघा मी सगळं असं लावून घेतले आणि दोन तास तरी असं ठेवून घेणार आहे. केस बघू शकताय, केस धुवून घेतलीत मी आणि ही ओलीच केस आहेत, ओलीच केस मी तुम्हाला दाखवते. पण सुकल्यानंतर आहे ना तुम्हाला आपोआप इझी मेथड सोबत तोपर्यंत पाहत.